आता बस, चला. कशावर बसायचं? झालं ना चक्कर आता दोघं गाड्यांचं झालं ना. बाबांना सांग, बाबा तुला घेऊन जातील. बाय कर पप्पांना, बाय कर. अरे आरू, बाबांना सांगायचं, बाबा मला जेसीबीत बसायला घेऊन चला ना. काय सांगशील? हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता तुम्ही पाहिलंच, आरूला तिकडे सोडून आले आणि घरातलं आवरायचं का आवरायचं आहे म्हटल्यावर तर त्याला तिकडे मला सोडावंच लागलं, कारण तो इतर दिवशी मला कामं करू देत नाही म्हटल्यावर घरातलं सगळं काढायचं म्हटल्यावर तर विषयच नाही. म्हणून त्याला पहिले मी आजींकडे सोडून आले आता. आणि घरातलं आता बाकीचं जे आवरायचं आहे, म्हणजे आपली डेलीची कामं ती आवरून घेते आणि त्याच्यानंतर जी ही सामान वगैरे बघताय वरचा तो सगळं मला आवरायला काढायचा आहे. तसं म्हणजे दीपावलीचं बरं का आवरायला सगळं घरातलं. आणि ही जी तुम्ही वरती पोतींमध्ये बघताय त्याच्यात पण माझी जी डेली यूजची भांडे आहेत जे की मी अजून काढली नाही आहे, असे डबे वगैरे नाही का आपण डाळसाळ ठेवतो स्टीलचे, तर ते ते पण मला काढायचे आहेत आणि म्हटलं यूज करायला सुरुवात करते आता. आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिले ना म्हटलं बाहेरूनच सुरुवात करते. पाणी आलेलं आहे आणि फोर्स पण चांगला आहे, तर म्हटलं पहिले बाहेरचं धुवून घेते. आणि आता ताईंकडून नळी घेऊन येते पहिले, कारण नळी माझ्याकडे नाही आहे आणि इकडची आहे ती छोटी आहे, पण आता पर परत वरून एक काढावी लागेल नळी, त्याच्यामुळे पहिले आपण नळी घेऊन येते.
तर ताईंकडून आहे ना मी जी एक पिवळी नळी बघताय तुम्ही खाली पडलेली ती घेऊन आले. पण जी ही व्हाईट नळी आहे आमची नेहमी खालीची खाली ठेवलेली असते, तर तीच भेटत नव्हती डायरेक्ट. म्हणजे नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न अशातल्या गोष्टी माझ्यासोबत नेहमीच होत राहतात आणि <laughs> तुमच्यासोबत पण होतात का मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी झालं काय ते सांगते. तर नळी सापडत नव्हती, त्याचा गोंधळ वेगळा झाला. तर तर ती बाजूच्यांकडे होती, त्यांना लागत होती म्हणून त्यांनी नेलेली होती. सो त्यांचं काम झालेलं होतं म्हणून त्यांच्याकडून ती व्हाईट नळी घेऊन आली. आणि त्याच्यात पण आहे ना ती आज लागतच नव्हती, कारण त्याला जे पुढचं पाईप होता तो वेगळाच बसवलेला होता, त्याच्यामुळे ती लागत नव्हती, तो वेगळा गोंधळ. आणि मग आता शेवटी मी वैतागून आहे ना डायरेक्ट पिवळी नळी बघताय तुम्ही तीच लावली, कारण आता माझ्याजवळ वेळ पण नव्हता, मला घरातलं पण आवरायला काढायचं आहे आणि पाणी पण म्हटलं जाईल वगैरे, त्याच्यामुळे मी पटपट आवरायच्या मागे होती. मग आता आहे ना मी जेमतेम जी पिवळी नळी आहे ती लावली आणि त्याच्यानेच मी आता आहे ना खिडक्या वगैरे ज्या आहेत त्या क्लीन करून घेते बाहेरच्या. आणि होतं काय ना सध्या ते बाहेर गटारींची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे खूप जास्त धूळ वगैरे घरात येते. आणि म्हणून म्हटलं आज सगळं आवरायलाच काढलेलं आहे, तर पहिले बाहेरूनच सुरुवात करते आणि पहिले बाहेरच्या खिडक्या वगैरे व्यवस्थित क्लीन करते. मागे किचनची वगैरे आहे, बेडरूमच्या वगैरे आहेत खिडक्या.
तर ते आवरून घेते म्हटलं.
तर आता ना बाहेरचं धुवून झालं आणि खिडक्या वगैरे मागच्या मगाशी म्हटल्याप्रमाणे बेडरूमच्या खिडक्या वगैरे सगळं धुतलं आणि उन्हामुळे ना लई गरगर व्हायला लागलं होतं म्हणून. आणि सकाळीच आहे ना मी एक इथं जवळ ताई राहतात त्यांच्याकडूनच न निंबू घेऊन आली होती. ॲक्च्युली मागे बाजारात गेली होती मी, मला तेव्हा लक्षात नाही राहिलं म्हणून त्यांच्याकडून घेऊन आली. आणि मेन म्हणजे आज मला सगळं घरातलं आवरायला काढायचं आहे म्हणून म्हटलं थोडं एनर्जी पाहिजे, कारण एवढं सगळं एकटीने आवरायचं म्हटल्यावर खूप गळल्यासारखं होतं. म्हणून आता निंबू पाणी बनवून ठेवते. आणि आता ना निंबू पाणी बनवून ठेवते म्हटलं कसं थोडं वीकनेस व्हायला लागलं का त्यावेळेस निंबू पाणी प्यायचं म्हणजे कसं बरं वाटतं थोडं, म्हणून आता बनवून ठेवते मी निंबू पाणी. तसं आहे ना आरूच्या पप्पांसारखं मला काही जमायचं नाही, पण मग आता बनवते आपलं, नाही येत ते तर ते तर असते तर त्यांनाच बनवायला लावलं असतं मी, कारण खूप इतकं म्हणजे भारी बनवतात ना ते. बाकी गोष्टी नाही काही, तुम्हाला सांगितलंच आहे मी, बाकी गोष्टी नाही येत त्यांना काही, पण मग निंबू सरबत खूप मस्त बनवतात ते. अमोल राव बनवतात तसं तर नाही झालंय, बट ओके पिऊ शकेल एवढं बनवलंय मी. तर आता ना निंबू पाणी वगैरे घेऊन झालंय माझं आणि त्याच्यानंतर आता ना जे घरातलं भांडे वगैरे आहेत आपली डेलीची ती आवरून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना जे पण आता घरातलं सगळं आवरायला काढायचं आहे ते त्या त्याला सुरुवात करते. कारण जर अगोदर घरातलं आवरायला म्हणजे जे वरचं सामान आहे ते का आवरायला सुरुवात केली ना तर मग ह्या गोष्टी राहून जातात. त्याच्यामुळे आता पहिले भांडे वगैरे आवरते, बाकीचं तर सगळं आवरलं आहे, फक्त भांडे राहिलेत. भांडे आवरल्यानंतर मग लगेच सुरुवात करते माझं दिवाळीचं आवरायला.
आता आहे ना घरातलं पण सगळं आवरून झालं आणि भांडे वगैरे पण मी आवरून घेतली, जी की थोडीशीच राहिलेली होती. आणि त्याच्यानंतर आहे ना मी घरातलं आवरायला घेतलं. तर सगळ्यात पहिले ना मी हा जो कपाटच आम्ही रॅकच म्हणतो त्याला, तर हा जो रॅक आहे तो आवरायला घेतला. तसं मी ना याच्यात एवढं सामान ठेवत नाही आणि मी अगोदर पण म्हटली होती मी इकडे राहायला आल्यापासून मी एवढा सामान वरती काढलेलाच नाही आहे. जे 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 गरजेच्या वस्तू आहेत त्याच मी वरती काढलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये पण आहे ना मी फक्त तीन चार किंवा चार पाच असे पाच सहा डबा का डबे काढलेले होते. आणि स्टीलचे पण आपण पीठ वगैरे ठेवतो किंवा डाळसाळ ठेवण्यासाठी असेच थोडेफार डबे वगैरे काढलेले होते मी वरती, जे की मोठे मोठे होते. या भांड्यांच्या कपाटामध्ये माझा जो पण सामान ठेवलेला होता तो मी आता सगळा खाली उतरवून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी याला आता मस्तपैकी धुवून काढणार आहे. तर आता आहे ना हे आहे सगळं प्लाउडचं फर्निचर. आणि आता तुम्ही म्हणाल की तू प्लाउडचं फर्निचर हे धुते कसं काय आहे, तर मला असं वाटतं ताईंनी हे बनवतानाच तसं काहीतरी बनवून घेतलं असेल. पण मग मी ना धुण्या अगोदर त्यांना विचारलं होतं की म्हटलं मी धुते वगैरे आहे, काही प्रॉब्लेम नाही ना. की शेवटी कसं आहे ना त्यांनी यूज केलेलं आहे, ते राहिलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांनाच विचारलं की कसं काय तुम्ही अगोदर क्लिनिंग वगैरे करायच्या असं दीपावलीमध्ये वगैरे करताना.
त्याच्यामुळे त्या म्हटल्या की धू, पण मग त्याला लगेचच आहे ना कोरड्या कापडाने पूर्णपणे असं कोरडं कर, जे फर्निचर आहे ते फुगणार नाही वगैरे. त्याच्यामुळे ना मी मस्तपैकी त्याला आता धुवून घेते. आणि त्याच्यामध्ये पण आहे ना जे धुतलेलं पाणी होतं ना ते किचनमध्ये साचत होतं, म्हणजे ट्रॉल्यां वगैरेकडे नव्हतं जात, पण मग कसं ते पाणी वगैरे साचत होतं. म्हणून मी ना आता जे आरू आणि आरूच्या आजीने ना मला जो मॉप आणून दिलेला आहे त्याच्याने मी सगळं जे पाणी आहे ते बाहेर काढलं. आणि खरंच मला या मॉपने खूप जास्त हेल्प झाली. आणि या मॉपविषयी ना मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि या मॉपने ना मला खूप जास्त हेल्प झाली, कारण हा टू इन वनचं काम करतो. ते पाणी पण ओढत होतं आणि त्याच्यानंतरची फरशी आहे ती पण कोरडं करत होतं, त्याच्यामुळे मला खूप जास्त हेल्प झाली. हे जे रॅक आहे ना मी त्याला छान धुवून वगैरे घेतलं आणि आता आहे ना त्याला दोन कापडांनी छान पुसून घेते. दोन कापडांनी म्हणजे परत पहिल्या एका कापडाने कोरडं पुसेल आणि त्याच्यानंतर अजून एका कापडाने परत एकदा कोरड्याने पुसेल, म्हणजे कसं थोडंही त्याच्यामध्ये पाणी राहणार नाही आणि हे जे प्लाउड आहे ते फुगणार नाही वगैरे म्हणून. आणि मला ना इथे एक सांगायचं आहे, जरी आपलं रेंटेड घर असलं तरी पण त्याला आहे ना आपल्या स्वतःच्या घरासारखंच ठेवलं पाहिजे, असं माझं स्वतःचं एक मत आहे. कारण त्या घराला आहे ना एक घर घरपणसारखा असा लुक येतो. शेवटी काय असतं ना, जेवढं त्याला आपण आपल्या स्वतःच्या घरासारखं ठेवू आणि जेवढे पण आपण दिवस त्या घरात राहू, शेवटी आपल्याला ते असं एक समाधान वाटतं की नाही जेवढे दिवस राहिलो आपण छान वाटलं वगैरे. आपण जसं आपल्या स्वतःच्या घराला नीटनेटकं ठेवतो तसंच आपण जिथे रेंटेड राहतोय सध्याला तसंच ते घर पण ठेवलं पाहिजे. आणि मी ना मागे पण म्हटली होती आणि आता पण सांगते, बऱ्याच जणींकडून मी ऐकलेलं आहे की जिथे पण आपण हात फिरवला तिथे लक्ष्मीचा वास असतो. म्हणजे जिथे पण सांगायचा अर्थ असा की जिथे पण आपण क्लिनिंग वगैरे करू तिथे छान असं लक्ष्मी वगैरे जे देवी देवता असतात ते राहतात किंवा नांदतात म्हणून. सांगायचा अर्थ एवढाच की आपण जेवढं क्लिनिंग वगैरे ठेवू, जेवढं स्वच्छता वगैरे ठेवू तेवढंच आपल्या मनाला पण प्रसन्न वाटेल. जी काही रोगराई आहे ती आपल्यापासून बऱ्यापैकी लांब राहील. तर आता आहे ना जी भांड्यांची रॅक आहे ती छान क्लीन वगैरे करून घेतली, पुसून वगैरे घेतली मी आता आणि तिला आहे ना जरा वाळू देते म्हटलं. आणि खाली ना साईडला पाणी वगैरे झालेलं होतं तर ते पण पुसून घेतलेलं आहे, तिथे कोरडं वगैरे केलं. आणि जो पण मी त्या कपाटातला सामान किचनवर ठेवलेला होता तो मी आता खाली ठेवते, कारण ट्रॉल्या पण मला क्लीन करून घ्यायच्या आहेत आणि ट्रॉलीवरचा जो पण सामान आहे जो मी डेली यूज करते आणि मी आता सगळा किचनवरती ठेवते. आणि ट्रॉलीमधले हे जे भांडे आहेत ना ते मला धुवायचे वगैरे नाही आहे, कारण या ट्रॉलीमध्ये जे पण भांडे आहेत ते ना मी सगळे वापरत असते, तेवढेच मी भांडे ठेवलेले आहे. मग अशीच म्हटले होते जेवढं मला लाग गरजेच्या गोष्टी असतात तेवढ्याच मी वरती काढलेल्या आहेत. आता बघू जर पसारा वगैरे सगळा काढलाच मी सगळ्या घरातला तर बघेल म्हटलं थोडे एक दोन भांडे काढेल, कारण मला इकडे थोडेसे भांडे कमी पडतात वापरायला. आणि हे जे ट्रॉलीमधले सगळे भांडे आहेत ते ना मी डेली यूजला यूज करते, त्याच्यामुळे ते भांडं वरती काढलं म्हणजे ते घासणं होतं आणि घासून पुसून मगच ते ठेवलं जातं ट्रॉलीमध्ये.
त्याच्यामुळे ते भांडे घासायची मला काही गरज वाटत नाही आहे. आणि फक्त मी आता काय केलं ना की ते सगळे जे ट्रॉलीमधले भांडे आहेत ते किचनवरती ठेवले आणि ट्रॉल्या वगैरे थोडं क्लीन करून घेते म्हटलं. आणि त्याच्यात पण आहे ना या ज्या किचन ट्रॉल्यांमधल्या जाळ्या आहेत त्या एवढ्या खराब झालेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे बघेल जर वेळ असला तर धुवेल, नाहीतर मग त्यांना आहे ना मी पुसूनच घेईल कापडाने, एका कोरड्या कापडाने किंवा थोडंसं असं ओलं वगैरे करेल. ॲक्च्युली तसं आहे ना मला ह्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या मला जसं मी भांड्यांचं रॅक धुतलं त्याच पद्धतीने ना मला धुवून घ्यायच्या होत्या मस्त नळी वगैरे लावून. पण मग ताई म्हटल्या की या ज्या ट्रॉल्यांच्या चॅनल्स आहेत, जे की आतल्या तुमच्या घरी ट्रॉल्या असतील तर तुम्हाला माहिती असेल चॅनल्स काय असतात ट्रॉलींचे, तर ते म्हटलं की त्या चॅनल्सला पाणी वगैरे लागू देऊ नको कारण त्याला लगेचच जंग वगैरे लागतो. त्याच्यामुळे मी थोडंसं सावधानीने ना त्या फक्त ज्या जाळ्या आहेत ट्रॉल्यांमधल्या त्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर आहे ना या ज्या ट्रॉल्या आहेत त्या आहे ना मी बाहेर काढून घेतल्या. आता या घरात येण्या अगोदर आहे ना आमचं नाशिकच्या घराला ट्रॉल्या वगैरे नव्हत्या आणि सिन्नरला असताना पण नव्हत्या, त्याच्यामुळे मला यातलं काही एवढं माहिती नव्हतं. आता थोडंफार मी ताईंना विचारलं आणि बाकीचं आहे ना मी यूट्यूबला वगैरे सर्च केलेलं होतं की कसं काय हे ट्रॉल्या काढतात, तर तिथून मी पाहिलं आणि जेवढं माझ्याकडनं शक्य झालं काढणं वगैरे तेवढं काढलं. त्यात पण आहे ना मी काय केलं म्हटलं आता जरी काढल्या तरी मला लक्षात वगैरे राहायचं नाही की कुठली कुठे लावायची आहे, त्याच्यामुळे मी काय केलं ना फक्त जी खालची ट्रॉली आहे ती काढून घेतली आणि जो खालचा पॅसेज आहे ना तो व्यवस्थित पुसून घेतला ओल्या कापडाने आणि त्याच्यानंतर मग परत एकदा कोरड्या कापडाने तेवढं जागा पुसून घेतली. कारण अगेन ताई म्हटलेल्या होत्या की चॅनल्सला पाणी लागू द्यायचं नाही कारण लगेचच ते जंग पकडतं आणि ट्रॉल्या ज्या आहेत त्या खराब होतात लगेचच. त्याच्यामुळे ना मी अगोदरच काळजी म्हणून आहे ना ते कोरड्या कापडाने पुसून घेतलं, म्हणजे कसं जंग लागण्याचा दूर दूरपर्यंत काही प्रश्नच येणार नाही. किचनच्या ट्रॉल्या वगैरे आवरून घेतल्या आणि त्याच्यानंतर आहे ना मला जे डबे काढायचे होते वापरायला स्टीलचे, जे की मी अजून काढलेलेच नव्हते, वरतीच ठेवलेले होते. म्हणजे जसं आम्ही नाशिकहून आलो तसेच मी ते वरती ठेवून दिलेले होते, काढले नव्हते वापरायला. त्याच्यामुळे म्हटलं आता काढते वापरायला. आणि वस्तूंचं काय होतं ना ते वापरल्याने एवढ्या खराब होत नाही, पण ते ठेवून ठेवून पडून पडून त्या खराब व्हायला लागतात. त्याच्यामुळे म्हटलं आता काढूनच घेते वापरायला. आणि सणासुदीचे दिवस म्हटल्यावर काही ना काही आपण ठेवणीचे सामान वगैरे बनवतच असतो, त्याच्यामुळे म्हटलं लागतील वगैरे म्हणून मी आता वापरायला काढून घेतले त्यांना. आणि त्याच्यानंतर आहे ना ज्या गोष्टी मला लागणार नाही, ज्या की मी यूज करणार नाही आहे, कारण या गोष्टींमध्ये ना जागा वगैरे अडकून राहते, त्याच्यामुळे मी ज्या वापरत नाही ना त्या गोष्टी मी आता लगेचच भंगारमध्ये काढते. आणि त्याच्यानंतर आहे ना मला एक तीन चार डाळसाळ आहे ना वाळू घालायच्या होत्या उन्हामध्ये, त्याच्यामुळे ते मी वरतीच घेऊन आले. आणि त्याच्यानंतर आहे ना मला जी पण भांडे डबे वगैरे घासून घ्यायची होती ती पण मी सगळी वरतीच घेऊन आले. कारण काय होतं ना घासून धुवून घेतलं ना की लगेचच उन्हामध्ये वाळवायला ते सोपं पडतं. त्याच्यामुळेच ना मी जे जे भांडे घासायची होती मला ती सगळी मी वरती घेऊन आली होती. तसं आहे ना हे सगळे भांडी खालीच घासण्याचा विचार होता माझा, पण मग वाळायला परत एक एक वस्तू वरती आणायला ते खूप जास्त जीवावर गेलं असतं, त्याच्यामुळे मी सगळी भांडी जी आहेत ती वरती घेऊन आले.
आता आहे ना फायनली मी सगळे भांडे डबे जे काय असेल ते घासून घेतले
भयंकर डायरेक्ट म्हणजे आपण भांडे वगैरे काय जे काय गोष्टी असेल ते घेतच राहतो आणि दीपावली आल्यावर आपल्याला कळतं की आपल्या घरात किती भांडे आहेत आणि किती नाहीत. आणि तरी पण आपण घेतच राहतो, तरी माझ्याकडे एवढी नाही आहेत, पण आता मी समजून गेली की नाही मला आता गरज नाही, पुरे तेवढीच भांडी. बरीच भांडी होती तरी पावणे पाच वाजले आणि मला I think वाटतं की मी दोन अडीच तीनला आलेली होती वरती भांडे वगैरे आवरण्यासाठी. मग बऱ्यापैकी सावली वगैरे होती त्याच्यामुळे काही वाटलं नाही. आता भांडे वगैरे जरा वेळ वाळू देते आणि थोडं चहा वगैरे घेते, फ्रेश होते, नाहीतर मग मला अजून ते भांडे वगैरे लावायची त्याला काही एनर्जीच राहायची नाही. त्याच्यामुळे चला आता पहिले थोडं चहा बिस्किट वगैरे जे काय असेल ते घेते, कारण मी अजून जेवली पण नाही आहे, जेवण पण बाकी माझं भांड्यांच्या ह्याच्यात मला कळालंच नाही त्याच्यामुळे. आणि मला ना भांड्यांच्या ह्याच्यात लक्षातच नाही राहिलं जेवणाचं. आणि मला असं वाटलं आता भांडे वगैरे आवरले गेले ना की म्हटलं तीन तीन साडेतीन झाले असतील, पण पावणे पाच वाजले. भांड्यांच्या ह्याच्यातलंही म्हणजे कळालंच नाही मला आले. आणि हा सगळा एवढा गोंधळ पाहून आहे ना मला लय डायरेक्ट असं गरगर होतंय, म्हणजे एवढा घरात डायरेक्ट पसारा आहे डायरेक्ट, बापरे. आता हे सगळं खाली उतरवते, चहा घेते आणि थोडंसं शांत बसते, म्हणजे मला पुढच्या गोष्टी करायला थोडंसं ताकद येईल आणि काय कसं करायचं हे कळेल. कारण गोंधळल्यासारखं होतं डायरेक्ट, पूर्ण पसाराच पसारा आहे. आणि ट्रॉल्या वगैरे पण काढलेल्या आहे तिकडे, तर त्यांना पण पुसून वगैरे लावून देते छान. तर आता आहे ना छान माझं चहा पोळी खाऊन झालं आहे आणि हे बाकीचा गोंधळ काय मी खाली ठेवला नाही, फक्त मला चहा ठेवायचं होतं तेवढंच मी आवरून घेतलं, गॅस रिकामा केला. कारण काय होतं ना, परत मी हे खाली ठेवलं असतं आणि मला ट्रॉल्यांमध्ये ठेवताना परत ते वरती उचलून ठेवायला खूप जास्त प्रॉब्लेम झाला असता आणि ऑलरेडी इथेच असा गोंधळ झालेला आहे, त्याच्यामुळे ते ठेवावं कुठे म्हणून मी ते तिथंच राहू दिलं. आणि चला आता ट्रॉल्या वगैरे पुसून घेते. ट्रॉल्या मी ना क्लीन म्हणजे धुतल्या वगैरे नाही, कारण त्या एवढ्या खराब वगैरे नव्हत्या म्हणून म्हटलं पुसून घेते आणि नेक्स्ट टाईम वगैरे जर काढला तर त्यावेळेस धुते म्हटलं, कारण आज माझ्याकडून थोडं जास्त पसारा काढला गेलेला आहे आवरायला. आणि पावणे पाच वाजले आणि इकडचं जे हे कप्प्यांचं रॅक आहे हे पण सुकलेलं आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी नाही छान सुकलं आहे, कारण सगळ्यात पहिले तर त्याला वॉश केलेलं होतं म्हणून ते छान क्लीन झालं आहे, सु सुकलेलं आहे. तर आता ना माझे हे जाळ्या वगैरे पुसून झाले आणि त्यानंतर यांना ना ट्रॉलीमध्ये लावून देते म्हटलं. आणि ट्रॉल्या ज्या या आहेत हे सगळं मी रचून झाल्यानंतर पुसणार आहे, हा जो बाहेरचा भाग आहे तो, कारण काय होईल ना हे लावताना भांडे रचताना परत ते हात वगैरे खराब लागतील, म्हणून म्हटलं हे सगळं झाल्यानंतर मग हे बाहेरचं सगळं पुसून घेईल. सो आता पहिले ना मी हे जाळ्या आतमध्ये लावून देते आणि भांडे वगैरे रचून घेते.
तर आता आहे ना मी हे सगळं भांडे जे होते डेली यूजचे ते ट्रॉलीमध्ये लावून दिलेले आहे. आता ही बाकीची आहेत, आता ती डब्याची वरून आणते, त्याच्यात भरायची बाकीचं सामान वगैरे. आणि हे अजून चम्मच वगैरे ते लावायचं बाकी आहे, कारण त्याची ट्रॉली मी धुतली होती, कारण ती थोडीशी जास्त खराब झाली होती म्हणून तिला धुतली आणि आता वरती झाले, वरती आहे ती. आणि बाहेर आहे ना थोडंसं पावसाचं वातावरण पण होतंय, तर म्हटलं पटक्यात आहे ना सगळे भांडे वगैरे घेऊन येते, नाहीतर माझी एवढी दिवसभराची मेहनत आहे ना सगळं पावसाने धुवून जायची. त्याच्यामुळे चला आता पटक्यात भांडे घेऊन येते.
सुंदर ढग दिसताय ना, म्हणजे ढगांच्या आड आहे सूर्य आणि किती भारी वाटतंय ते. म्हटलं दाखवावं तुम्हाला पण, खूप सुंदर वाटतंय. वाव. आले होते भांडे घेण्यासाठी पण बघायला लागले ढगांकडे, कारण खूप सुंदर वाटतंय.
चला जे काम करण्यासाठी आले होते पहिले ते करून घेते, नाहीतर परत पाऊस वगैरे यायचा. चला पटापट आवरून घेते. तर आता आहे ना सगळं मी खाली घेऊन आले आणि जेवढं सामान आता बरण्यांमध्ये मागेल तेवढा ठेवते. आणि किराणा पण केलेला नाही, तर म्हटलं जेवढा सामान मागेल तेवढा ठेवते आणि बाकीच्या बरण्या अशा खालीच ठेवते. म्हणजे आता किराणा वगैरे करेल त्यावेळेस भरून देईल म्हटलं नवीन डाळसाळ आणल्यानंतर.
या ज्या
बरण्या आहे ना मला या टाईड साबणावर भेटलेल्या होत्या, सो म्हटलं आता यांचं काहीतरी यूज करते आणि यांच्यामध्ये जमलं तर मी डाळ साळ वगैरेच ठेवते, कारण एअर टाईट कंटेनर ज्या आहेत त्या त्याच्यामुळे. आणि या ज्या दोन आहेत त्या मला संतूर साबणावरती भेटलेल्या, पण म्हटलं आता यांच्यामध्ये पण काहीतरी ठेवते. आणि खूप मस्त एअर टाईट आहेत त्या. आणि याच्यावर लिहिलेलं आहे की हा जो जार आहे एक जार तुम्हाला दाखवते मी, हा जो एक जार आहे हा फिफ्टी रुपीजचा आहे, याच्यावर लिहिलेलं आहे असं. आणि या जारची प्राइस आहे फिफ्टी रुपीज. जर आपण नॉर्मल असा घ्यायला गेलो तर आपल्याला पन्नास रुपयाला भेटेल असं त्यांचं म्हणणं आहे, पण मला हा साबणांवरती फ्री भेटलेला म्हणून मी आता याचा चांगलाच काहीतरी यूज करणार आहे.
तर आता आहे ना बाकीचं सगळं आवरून घेतलंय आणि थोडीशी भांडी राहिलेली होती आवरून घेते आणि त्यानंतर फरशी पुसून घेते, कारण फरशी पुसायची राहिलेली आहे. आणि वाजलेले आहेत सात. बापरे, अजून किती वेळ लागतो, थोडंच राहिलं तरी. तर पटपट एवढे भांडे आवरून घेते आणि त्यानंतर मग फरशी वगैरे पुसते. आता आहे ना छान आंघोळ वगैरे करून घेतली, देवपूजा झाली आणि आरूला घेऊन येते म्हटलं, कारण सकाळपासून गेलेला आहे तो आणि मला आवरण्यात म्हणजे ध्यानच नाही राहिलं आणि मी सकाळी सोडून आले त्याला. वाजलेले आहेत आठ, तर म्हटलं घेऊन येते कारण मलाही करमत नाही तर जर जास्त वेळ नसला तर. आणि चला घेऊन येते त्याला आणि स्वयंपाकाचं काय आहे ते बघू आता. आरूच्या पप्पांना कॉल वगैरे करते आता, माझी तर अजिबात कॅपॅसिटी नाही राहिली करायची, कारण सकाळपासून आवरण्यात वगैरे खूप जास्त दमले आणि डोकं पण थोडं दुखतंय, थोडं नाही म्हणजे जास्तच उठायला लागलं आता, कारण जेवण पण नाही केलं आणि चहाच घेतला फक्त संध्याकाळी. त्याच्यामुळे चला आता पहिले आरूला घेऊन येते आणि त्याच्यानंतर पुढचं काय होतं ते बघू.
अगं बाई, काय ते
आरूला घेतला आणि मी ना आता आले पार्सल घेण्यासाठी, कारण <laughs> आरूच्या बाप्पांना म्हटले तर ते मला म्हटले की तू जा पार्सल घेऊन ये, तर घ्यायला आले आणि गाडीवरून उतरल्या उतरल्या आरू डायरेक्ट लागला इकडे, पळतच आला. तर मी गाडी लावत होते आणि तो एक बरोबर येऊन गेला इकडे.
ओय, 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 डुगू.
आरू
उतरू नको, उतरू नको.
जाऊ, चल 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 ना मध्ये जाऊ, तुला नंतर बसवते ना मी, चल ना. गुड बॉयची ऑर्डर दिली आहे आणि इकडे आरू बघतोय फिश.
पार्सल.
आला त्यावेळेस गेला त्या पाळण्यांवरती झोक्यांवरती ना, आता इकडे आला तर मध्ये फिश वगैरे बघतो. आवडतं बाबू तुला? तर आमच्या सिन्नरच्या मावशींच्या घरी ना असाच एक फिश टँक होता आणि आरू त्यावेळेस ना खूप जास्त लहान होता, तर मला ती आठवण झाली आणि तो आहे ना मावशींच्या घरी गेला म्हणजे फिश टँकला आहे ना असं हाताने मारायचा आणि ते फिश बरोबर असे इकडे तिकडे हे व्हायचे, ते आठवलं मला. आणि लहान मुलं म्हटल्यावर त्यांना अशा काहीतरी गोष्टी आवडतातच.
हेच चाललंय त्याचं. कसं होतं ना, आपल्या मुलांना पाहून डायरेक्ट आपलं जे दिवसभराची थकान वगैरे असते ती दूर व्हायला येते डायरेक्ट. आणि तसंच माझ्या बाबतीत काहीशा गोष्टी होतात. झोप येते, झोप येते आरू तुला? फिश आहे. बर, कुठला फिश आहे बाबू तो? व्हाईट, ब्लॅक, येलो, कुठले कुठले त्याच्यात? येलो आवडतो तुला? ओके, मग घरी घेऊन जायचं त्याला? घेऊन जायचं घरी? तू खेळशील त्याच्याशी? हो का? तू त्याला मारणार नाही? तू मारणार नाही फिशला? नाही मारणार? अगं माझी गुड्डी बाई. काय काय म्हणतो? पप्पा आले? पप्पा नाही आले, पप्पांना आज उशीर होणार आहे मंथ एंडमुळे. त्याला ते फिशच खूप जास्त आवडतं. मी त्याची तयारी वगैरे पण नाही केली, त्याला आजीकडून असंच घेऊन आली, कारण माझंच खूप जास्त डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता चल बाबा जशा अवस्थेत आहे तशा, म्हणून त्याला शर्टवरच घेऊन आले मी डायरेक्ट. टू बस ना, चल. कुठे? ए हा, अरे तू पडून जाशील ना, तुला चढता येईल का? हळूहळू जा, खाली बघ व्यवस्थित, हळूच यायचा अरू, हळूच हळूच. हा ये आता हळू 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 हळू. अगं बाई, हळू हळू एकेकाने एकेकाने जायचं, हळू हळू. थांब आरू, दादाला जाऊ दे, थांब अगोदर जा, तुला जायचं असेल जा, तुला स्लो जातो. बर, हळू हळू जायचं, जा हळू जा सगळे. आरू हळू जा बेटा, हळू जायचा. त्याला लय मजा वाटते, त्याला झोक्यावर खेळायला खूप जास्त आवडतं. काय रे? घरी आलो आणि साहेबांना आहे ना अजिबात घरी येण्याची इच्छा नव्हती, पण त्याला आहे ना झालं, मग त्याला जेमतेम घरी आणलं आणि मस्तपैकी ताट वाढलंय. मी ना मटार पनीरची भाजी मागवली, मला खूप आवडते ती भाजी, आणि चपात्या वगैरे आणल्या. तर या मस्तपैकी तुम्ही पण जेवणाला. तसं बोलवण्यासारखं आज काही नाही एवढं ताटात. कांदे वगैरे दिलेत त्यांनी, पण मग मी काय घेतलं नाही, तरी पण आपलं साधं वाधं बोलवते या जेवणाला. तर चला आता जेवण वगैरे करून मग भेटते तुमच्याशी, कारण खूप गळल्यासारखं होतंय मला डायरेक्ट. तर आता आहे ना मस्तपैकी जेवण वगैरे झालं. इकडे याला आथरून टाकून दिलंय, तो झोपला जरा वेळ. आणि डोकं तर खूप जास्त दुखतंय, गोळी होती म्हणून मी काय आणली नाही मेडिकलमधून. तसं आम्ही आणून ठेवतो असं डोकंदुखी वगैरे अशा नॉर्मल ज्या गोळ्या असतात, पोटदुखी अंगदुखी आणून ठेवतो, त्याच्यामुळे मी काय आणली नाही डोकेदुखीची गोळी घ्यायला झोपताना. आणि आज बऱ्यापैकी तरी घरातलं आवरून घेतलं आहे मी, फक्त आता आपलं ब्लँकेटा वगैरे धुवायचे बाकी आहे आणि थोडं वॉश बेसिंग म्हणजे वॉशरूमकडे एक बेसिंग आहे आमचा, तर तिकडचा एरिया थोडं क्लीन करायचं बाकी आहे. तर म्हटलं बघू आता ते उद्या परवाला. आणि एकटी असल्यामुळे ना थोडं हळूहळूच करते म्हटलं, कारण एकदमच जर जास्त हे केलं ना तर आता सणासुदीचे दिवस आहे आणि ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये मी आजारी पडायची, त्याच्यामुळे म्हटलं आता हळूहळूच करते. आणि तसं आरूच्या पप्पांना पण सुट्टी नव्हती, नाही तर ते मदत करतात मला बऱ्यापैकी. आणि खरं तर आरूच्या आजींची मला खूप जास्त मदत झाली, कारण आरूला त्यांनी सांभाळलं दिवसभर, त्यामुळेच मी माझं जे एवढं दिवसभर काम आहे ते करू शकले पूर्ण घरातलं वगैरे. आणि खरंच त्यांना खूप खूप मनापासून thank you म्हणते, त्यांना असंही म्हटले आणि व्हिडिओमार्फत पण म्हणते, कारण खरंच सांगते त्यांनी जर सांभाळलं नसतं तर माझं अजिबात झालं नसतं. आता तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्हाला माहितीच असेल, मला काय त्या गोष्टी सांगायची गरजच नाही. त्याच्यामुळे खरंच खूप thank you आरूच्या आजींना. आणि चला तर मग आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि मस्तपैकी गोळी वगैरे घेते आणि शांतपणे पडते आता, कारण डोकं माझं खूप जास्त दुखतंय आणि मला आहे ना उन्हाची सवय अजिबात राहिलेली नाही आहे. तरी पण आहे ना वरती ऊन वगैरे नव्हतं, म्हणजे जवळजवळ सावलीच होती, पण मग डबे वगैरे ठेवायला जावं लागायचं आणि उन्हाचे जे वाफा असतात ना त्या खूप डेंजर हे व्हायचं डोळ्यांना वगैरे, त्याच्यामुळे मला असं वाटतं कदाचित डोकं दुखत असेल खूप जास्त. चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, भेटूया असेच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.